सहा ऑगस्ट दोन हजार बारा परभणी. भक्ती या विषयावरती नारद भक्ती सूत्र हा विषय घेऊन शहाऐंशी तास झाला आपण बोलत आहोत आणि आता थोडं गहन विषयांकडे आपण वळलेलो आहोत. ओशो, नारद भक्ती सूत्र आणि आपण आता कृपालूजी महाराज, नारद भक्ती सूत्र आणि आपण असा विषय आपण घेतो आहोत. सर्वच त्यांचं आहे असं नाही, आपण आपली सुधारणा त्याच्यात काय आहे हे सगळं येतं. प्रतिक्षण वर्धमानम प्रेम असलं पाहिजे भगवंताविषयीचं. आज आहे त्याच्यापेक्षा उद्या जास्त, परवा अजून जास्त. प्रतिक्षण म्हटलंय, प्रति दिवसही नाही म्हटलंय. एकेका मिनिटाला जास्त झालं पाहिजे. तर त्याविषयी आपण पाहत होतो की संसारामध्ये भक्ती प्राप्त माणूस काही मागत नाही, न किंचित वांछती न सोचती, तो विचार करत नाही. त्यांनी भगवंताला काही मागू नये असं आपण पाहिलं. त्यांनी विचारही करू नये, लक्षात घ्या. त्यांनी दुःख करू नये आणि सुखाच्या मस्तीमध्ये लोळू नये, हा आपण पाहिलं. जर ह्या गोष्टी घडल्या तर प्रेम संपुष्टात येतं आणि प्रतिक्षण वर्धमान हा विषय संपतो, कारण प्रेमच शिल्लक राहत नाही. दुःख कशाचं होतं तुम्हाला? संसारिक वस्तू वासना पूर्ण झाल्या नाहीत, त्या मिळाल्या नाहीत म्हणून दुःख आहे. भगवंतासाठी आहे का दुःख? नाही. टेन्शन कशाचं घेता तुम्ही? मला हे मिळालं नाही म्हणजे भगवंतानी निर्माण केलेल्या वस्तूमध्ये जेवढी प्रीती आहे तेवढी आमची भगवंतामध्ये बिलकुल नाही. आम्हाला भगवंत नको आहे. भगवंत नौकर टाईप व्हावा की आम्ही सांगितलेलं ऑर्डर त्यांनी पास पाला पाळावा आणि त्यांनी त्या वस्तू उपभोगांच्या आम्हाला द्याव्यात, एवढीच भक्तीचे अर्थ आम्ही घेतलेत आणि त्याच्यासाठी आमचा सगळा खाटाटोप आहे. खूप ह्या विषयावरती आपण बोललो, फक्त मागचं थोडा रेफरन्स घेतोय. दुःख का करतो माणूस? दुःख ह्या करता करतो, मला जे हवंय ते मिळत नाही, भगवंतानी दिलं त्याच्यात मला समाधान नाही. लक्षात घ्या, मला जे हवंय म्हणजे मी माझा स्वतःचा आहे, मी भगवंताचा नाही. आणि मला उपभोगाकरता उपयोगाकरता जे भोग्य वस्तू पाहिजे तो भगवान देत नाही.
आणि म्हणून भगवंताकडे मागणी आहे, म्हणजे एक प्रकारची शिकायत आहे भगवंताविषयी की भगवंतानी मला दिलेलं नाही, मी एवढी sadhana केली, मी एवढं केलं आणि भगवंतानी माझं इच्छित मनोवांछित लक्ष पूर्ण केलेलं नाही, म्हणून भगवंताविषयीची प्रीती नाहीये, त्या वस्तूविषयीचं दुःख आहे जे मला मिळालेलं नाही. आणि म्हणून भगवंतावर आम्ही स्वार्थी प्रेम करतो आणि जर नाही दिल्या गेलं तर आमचं प्रेमही संपुष्टात येतं. आणि समजा अजून काय दुःखात होतं, दुःखात माणूस टेन्शन घेतो, मला ते मिळालं पाहिजे. टेन्शन घेतलं कारण वस्तूच्या विषयामध्ये आसक्ती असते तुमची, वस्तू विषय आणि व्यक्तीविषयी आसक्ती आहे, आपलेपणा आहे, ते माझे आहेत, ते मला पाहिजे, त्यांचं सुखही मला हवं आहे, त्या लोकांचं, माझ्या नातेवाईकांचं, माझ्या पोरांचं, माझ्या बाळाचं, सगळ्यांचं, कारण ते माझे मालकी हक्क आपण ठेवून घेतलो. सगळं भगवंताचं असताना चोर म्हणून आम्ही आमचं म्हटलं, म्हणून भगवान देखील दुःखी देतो, अरे माझ्या वस्तू आहेत त्या सगळ्या, तू स्वतःच्या मांडल्या, चोर आहेस. आणि म्हणूनही दुःख प्राप्त होतं. नंबर तीन, एक अहंकार आहे की ती वस्तू माझी आणि ती सुखी असली पाहिजे, ती मला मिळाली पाहिजे. एक अहंकार आहे. भगवंताला अहंकार सहन होत नाही. लक्षात घ्या किती पापुद्रे दुःखा दुःख ह्या विषयामध्ये. नंबर चार, आम्हाला भगवंत नको आहे, आम्हाला त्याच्या वस्तू पाहिजे. त्यासाठी पर्सेंटेज द्यायला तिरुपतीला आम्ही तयार आहेत, अजून कोणासाठी तयार आहेत, वाऱ्या करायला तयार आहेत तीर्थयात्रेंच्या. आम्हाला वस्तू पाहिजे, विषय पाहिजे, आम्हाला सगळं पाहिजे. लक्षात घ्या. आणि आहे त्याच्यात आम्हाला समाधान नाही, नाही त्याच्यात आमचं दुःख आहे. हे दुःखाची कारणं आहेत भगवंताविषयीची. आणि अशा वेळेस प्रेमच नाही तर प्रतिक्षण वर्धमानम प्रेम असलं पाहिजे, ही भाषा फोल आहे, फुजूल आहे. आमचं कसं आहे, लाभ झाला तर आमचं पुण्य आहे, कोप झाला तर असं वाटतं की भगवंत कृपा नाही आमच्यावरती. भगवंताचं असे आपण बालक व्हावं संसारामध्ये.
बालकाचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. बालकाचे हित जाणे माऊलीचे चित्त. भगवान जर माऊली असेल तर आपल्या बाळाला काय द्यावं हा तो समजतो. बाळकाला नाही समजत, लहान लहान पोरांना समजत नाही. म्हणून तो भगवान तुम्हाला जर व्ही I P कोठ्यातून पाठवलेला असेल, त्याचा प्रिय भक्त जर तुम्ही असाल तर तुम्हाला सटके जास्त मिळतात. त्याचं कारण त्याने एक विशिष्ट हेतूनी तुम्हाला पाठवलेलं आहे आणि तुम्ही पूर्ण करत नाही. एक हुशार मुलगा आहे, मेडिकलला येऊ शकतो आणि रात्रंदिवस तो पोरांच्या नादी लागून, पिक्चरच्या नादी लागून चाललेला आहे. शिक्षा होते त्याला, जास्त जबर शिक्षा होते. तो भगवान फटके देखील मारतो, जसं आम्ही व्यवहारात एक दुसऱ्याला मारतो. आणि ती कृपा आहे भगवंताची. भगवान ती वस्तूही नष्ट करतो, ती व्यक्ती तुमच्या विरोधी करतो, पण आपल्याला समजत नाही. हवंय ते कधी मिळणार नाही, त्याला हवंय तेच तो देईल. तुमच्या कल्याणाकरता जे उपयोगी आहे ती वस्तू मिळेल. तुमचं कल्याण ज्याच्यात सामावलेलं आहे त्या वस्तू उपभोगायला देईल, सीमित वस्तू देईल. तुम्ही वस्तूमध्ये आसक्त होत असाल, ती वस्तू तुम्हाला कधीच मिळणार नाही. म्हणून दुःखी माणसाजवळ भगवंत नाही, क्रोधी माणसाजवळ भगवंत नाही. क्रोधाचं तर मी हिंदीमध्ये खूप निरूपण केले मागच्या वेळेस. आसक्ती वाढली आणि भगवंत खरंच देत गेला तर तुम्ही अहंकार वाढेल, माझं येईल आणि माज आला की तुम्ही संपाल. एक नशा येत असते अहंकार वाढला की. संसारामध्ये जितक्या वस्तू भरल्यात ज्या मायावी दिसतात पण ते सगळे विषारी आहेत, लक्षात घ्या. टीव्ही उपयोग केला तर ठीक आहे, उपभोग घ्यायचा प्रयत्न केला तर डोळे जातील, कानं जातील. प्रत्येक वस्तू अशी मायावी आहे, फार आसक्त झालात की ती तुम्हाला डसल्याशिवाय राहणार नाही.
आसक्ती झालात की सगळ्याच विषयांमध्ये विष भरलंय. पुरणपोळी खूप आवडते, एक पोळी खाल्ली ठीक आहे, चार पोळ्या खाल्ल्या कधी मिळत नाहीत म्हणून विष, बिलकुल विष होणार. जी वस्तू गोड वाटली, गोड वस्तू ही नेहमीच विषारी असते, कारण विषाचा टेस्ट गोड आहे असं मला नाही माहीत. तुम्ही म्हणले तुम्हाला अनुभव आहे का? नाही, आणि घ्यायचाही नाही. एका शास्त्रज्ञानी विषाची टेस्ट घेतली, मला मी मरून जाईल म्हणून लेखणी हातात घेतली, विष जिभेला लावलं, एका सेकंदात गोड लिहिलं आणि मेला. विष गोड आहे. गोड वाटणाऱ्या वस्तू विषारीच आहेत. साखर गोड वाटते, दाताचे कवळी पहिल्यांदा नष्ट करते, इंटेस्टाईन पहिल्यांदा नष्ट करते. जितकं गोड तितकं विष, लक्षात घ्या. हे पण मधुर विष येते, सुंदर विष आहे. पुतना मावशी येते, विष घेऊन आलेली आहे, मायावी वस्तू सगळ्या. लग्न, मुलगा हे सर्व भगवंतापासून दूर करण्याचे साधनं आहेत. आता मुलगा झाला, त्या त्याचा मुलगा झाल्यानंतर मी येते, तो मुलगा मोठ्या झाल्यावर मी येते, मग मी येतो. सगळ्या ह्या वस्तू तुम्हाला भगवंतापासून दूर नेणार आहेत. भगवंत फक्त जवळ करा आणि ह्या त्याच्या वस्तू आहेत म्हणून संगोपन करा, त्याच्यासाठी अडकून पडू नका, अडकून पडू नका. अडकले की तुम्ही संपले. विष येते, बिलकुल विष आहे. भक्ती असं पात्र आहे की ज्याच्यामध्ये एका काळात एकच वस्तू राहते. हे सूत्र नंतर घेऊया, त्याच्या आधी जे चाललं होतं, कामं क्रोधं भयं स्नेहं मैक्यं सोहृदयमेव च नित्यं हरो विदधतो यान्ति तन्मयतां हि ते. भागवत. आपला विषय चालला होता सेक्स, कामभाव. राजा परीक्षिताने शुकाचार्यांना प्रश्न विचारला की ज्या गोपिका कामांध होऊन सेक्सी भावनेने, काम भावनेने भगवंतावर प्रेम करत होत्या, त्या मुक्त कशा झाल्या?
भगवान सेक्सी होते का? भगवान कामी होते का? आणि असं असतील तर ह्या लोकांनी जावं का? असा किडा त्याच्या मनात आला. आणि मला वाटतं मी बरंच सांगितलं याविषयी. जसं मी असं म्हटलं, सेक्सला सर्वांनी वाईट मानलं, पण सेक्स ही एक सर्जन शक्ती आहे. मुलाचा जन्म त्याच्यातनं होतो, लक्षात घ्या. प्रोडक्शन त्याच्यातनं निर्माण होतं, जीवसृष्टी त्याच्यातनं निर्माण होती, एकाचे दोन त्याच्यातनं होतं. म्हणून सेक्स वाईट नाहीये, काम जीवन वाईट नाहीये. काम जीवनाचा उपयोग आम्ही कसा घेतो ते वाईट आहे. मुलगा जन्मण्यापर्यंत सेक्सचा उपयोग केला तर ते पुण्य आहे. पण रोज ती शक्ती शक्ती सध्याची तरुण पिढी रोज सेक्स करून नष्ट करते, ते पाप आहे. आणि डॉक्टरांनी सांगितलं केलंच पाहिजे, एक्साइटमेंट होते कामजीवन समजण्यासाठी. अरे पण इंद्रियांची शक्ती कमी होते, आणि इंद्रियांची शक्ती कमी होते. एक महिना वीर्य निर्माण व्हायला, अन्नाचं वीर्य निर्माण व्हायला लागतं, ते वीर्य तुम्ही एका दिवसात खतम करता. तीस दिवस ऊस पिळल्यानंतर चिपाट राहतं तसे शरीर होतात माणसांची, शरीर निढाळ होतात. म्हणून आज जे तरुण तरुणीमध्ये त्या सेक्सच्या जोरावर क काय म्हणलं ते चिपाटासारखे झालेले आहेत, रस गेलेला आहे, रसहीन शरीर, रसहीन दृष्टी, आणि इंद्रियातली शक्ती एकदा कमजोर झाली की दैवी शक्ती दगा देते, बिलकुल दगा देते. कारण शरीर शक्तीवर ते आधारित हे आपलं तत्वज्ञान आहे, आपण हे डेव्हलप केलंय. दैवी शक्ती दगा देते, राहत नाही ती तुमच्याजवळ. काही तुम्ही करून पहा, तुम्हाला ते ताकदीचे अनुभव येणार नाही साधनेमध्ये. कारण रस, रक्त, मेद, मज्जा, अरे अठरा अग्नी येथे त्या धातूमधले, ते सगळे संपुष्टात येतात. त्यांची तपश्चर्या संपते, हवन संपतं, आणि क्रीम भाग जो ओज आहे तो संपतो, ज्याच्यामधनं आत्मा प्रगट होणार आहे. आत्मा ओज पाहिजे आत्म्याला, लक्षात घ्या. त्याला अन्न नकोय आत्म्याला, शरीराला अन्न लागतं.
प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्ट वेगळी लागते. मनाला प्रेम भावना लागतात, आत्म्याला ओज लागतं, ओजस्वी ओज लागतं. वीर्य नाही, वीर्य घुसळल्यानंतर ओज निर्माण होतं, ओज लागतं. ते आम्ही संपुष्टात आणतो. दैवी शक्ती ओजावर ते अवलंबून आहे, ती नष्ट होते तुमची. म्हणून काय करावं? सेक्स जरुरी आहे, कारण शारीरिक शक्तीचा आधार सेक्स आहे. मूलाधार चक्रामधल्या सगळ्या शक्ती सेक्सवर आहेत. कामी माणूस हा जास्त चांगला साधने करता, पण जी मुलगी आणि मुलगा जास्त सेक्सी असेल, जास्त कामभावना निर्माण झाले म्हणून ते घसरतायत, कुठेही लव्ह मॅरेज करतायत, कुठेही घसरतायत आणि सेक्सकडे वळलेले आहेत, सगळे शरीर संपायलेत. ही सेक्स शक्ती जसं वीज एक जाळायला कमी येते, लाईट द्यायला कमी येते, आम्हाला काम जीवनातली शक्ती परमात्मा प्रगट करण्याकरता हवी आहे. लक्षात घ्या, आत्मा प्रगट करण्याकरता हवी आहे. आम्ही याच्यात घातली तर आम्ही संपलो. मंदिरात जा, मस्जिदीत जा, यज्ञ करा, हवन करा, पूजा करा, पाठ करा, काही उपयोग नाही. आत्ता प्रश्न येतो, ही सेक्सची शक्ती भगवंताकडे जर वळवली, त्याला पतिभावाने जर मांडलं, आपल्या पतीला, म्हणून पतिदेव पूजिते असा शब्द आहे. पतिदेव म्हटलंय, देवासारखं पतीला माना. सेक्स भावना कशी असेल? माणसासारखं मांडलं की संपलं. लोकांनी असं विचार केला की पतीला पूजा करायची त्याची, हळ हळद कुंकू, नाही तर इथून गेले की बस उभे राहिले, तांबे आण, पाणी आण, त्यांनी सांगितलं ना पतिदेव मानायचं, कर माझी पूजा, असं नाही. देव देव कसा वागतो तसं त्यांनी वागायचं, हे लक्षात घ्या. म्हणून पतिदेव त्याची पूजा करा, यांची नाही. जो सेक्सी असेल, जो सेक्स मध्ये संपुष्टात आणत असेल सगळी शारीरिक शक्ती, तो पतिदेव कुठला आला? तो तुम्हालाही नरकाकडे ओढतोय.
तुम्हाला देवत्वाकडे घेऊन जाणारा तो पतिदेव, तो पती, त्याच्या प्रत्येक ऍक्शन देवत्वाकडे घेऊन जातात तो पतिदेव. लक्षात घ्या, मरका माणूस तुमचा पती झाला म्हणून भगवंताला पती म्हणा, कांत भाव. भगवंताकडे सेक्स भावनेने जरी तुम्ही गेलात तरी तुमचा उद्धार होतो, हे शुकाचार्य म्हणतात. पण गोपिका कामभावनेने गेल्या, मी असं म्हटलं, तुकारामाने पण म्हटलेलं आहे, उदाहरण मी गेल्या वेळेस दिलं. ऐशा गोपिका त्या कामातुरा नारी, चित्त विहळते देखावया हरी. चित्त विहळते मिस पाणीयाचे करतील घरी, बारा सोळा मिळोनी परस्परी ओ, गाई गोपाळ यमुनेचे तटी, येती पाणी मिळोनी जग जेठी. म्हणजे वेणू नाद ऐकला की सगळ्या पाणी सांडून टाकायच्या घरातलं आणि चल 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 पाणी आणायला जाऊ आपण. पंधरा सोळा एकत्र गठ्ठा जायचा कृष्णाला पाहायला. काम भावनेने प्रेरित असणाऱ्या गोपिकाही मुक्त झाल्या. भगवंताशी तुम्ही शत्रुभावाने पहा तरी मुक्ती आहे, कामभावनेने पहा तरी मुक्ती आहे, मित्रभावनेने पहा तरी मुक्ती आहे, पुत्रभावनेने पहा तरी मुक्ती आहे. आणि आपण पोरांना ह्या सगळ्या भावनेने पाहिलं, आपली मुक्ती नाही, बंधन आहे. लक्षात घ्या, हेच थर्मामीटर इकडे लावलं <laughs> की नरक, ते थर्मामीटर तिकडे लावलं त्याच भावना, तेच सेक्स. म्हणून सेक्स कैवल्यपद प्राप्ती देतो.